पण बसणाऱ्यांनी जरा शांत राहा. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार तसेच इंडिया आघाडीचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब, माजी खासदार काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मारुतराव कोवाशी साहेब, सन्माननीय देवरीचे आमदार सहसराम कोरेटी साहेब, माजी आमदार आनंदराव गेडामजी, सतीशभाऊ अर्जुरकर, माजी आमदार पेंटारामा तलांडीजी, आमचे RPIचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र रोहिदास राऊत साहेब, आमचे दुसरे मित्र CPMचे डॉक्टर कोपुलवार साहेब, शिवसेनेचे सुरेंद्रभाऊ चंदेल, तिकडे उपस्थित ॲडव्होकेट आमचे मित्र रामभाऊ मेश्राम साहेब, अनिरुद्धजी वनकर आणि आमचे अजय भाऊ कंकडालवारजी, अहेरी विधानसभा क्षेत्राचे समन्वयक हसनभाई गिलानीजी आणि आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ ब्राह्मणवाडे, सतीश विधाते, तिकडे आमचे अरविंद भाऊ कात्रटवार, आमचे समाजवादीचे आपलं मला जरा आडनाव आपचे नासिरभाई आपचे आणि आमच्या इंडिया अलायन्सचे सर्व नेते, उपस्थित असलेले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पहिल्या फेजमध्ये विदर्भातील, पूर्व विदर्भातील 5 लोकसभा क्षेत्राच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. येत्या 19 तारखेला ही मतदान प्रक्रिया संपणार आहे आणि आजचा नामनिर्देशित पत्र भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता आणि आमचे उमेदवार सन्माननीय डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब आणि या सगळ्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रचंड जल्लोषामध्ये आणि प्रचंड लोकांच्या उपस्थितीमध्ये आज नामांकन पत्र दाखल केलेलं आहे. एकूणच ही उमेदवारी देताना गेल्या 3-4 वर्षापासून सातत्यानं डॉक्टर किरसान जनसंपर्क आणि लोकांच्या सुखदुःखाचे भागीदार म्हणून काम करताना या भागातील जनतेने त्यांना पाहिलेलं आहे, जवळून त्यांची ओळख आहे. आणि म्हणून मी मगानी म्हणालो की पक्षाने उमेदवारी देताना जनतेचा कौल लक्षात घेऊन ही उमेदवारी त्यांना दिलेली आहे. अलीकडच्या काही घटनावर तुम्ही विचारणारच आहात, परंतु कधी नव्हे एवढी दमछाक भारतीय जनता पक्षाची उमेदवार ठरवताना झालेली आहे. इथेच त्यांची हार आणि पराजय आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिसतो आहे. कारण विजयाची खात्री नसल्यामुळे अनेक ठिकाणी उमेदवार ठरवताना ते द्विधा मनस्थितीत होते. शेवटच्या दिवसापर्यंत उमेदवारीची यादी घोषित करू शकले नव्हते. त्याला फार एखाद्याची स्थिती की या सगळ्या परिस्थितीतून कसं सावरायचं या चिंतनामध्ये, या चिंतेत ही सर्व सत्ताधारी आम्हाला दिसत होती. हतबल झालेले सत्ताधारी पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये बघायला मिळाले. तीन पक्ष एकत्र येऊन सुद्धा विजयाची खात्री त्यांना अजिबात वाटत नाही, अशी दयनीय अवस्था महाराष्ट्रामध्ये सर्व जनता बघत आहे, ती परिस्थिती झालेली आहे. कारण 3-4 सर्वे करूनही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुती ही जवळपास 20 जागाच्या पलीकडे सरकायला दिसत नाही आणि 20 जागेंची सुद्धा खात्री यांना आता नाही. विशेष करून गेलेल्या अजित पवार गटांची आणि शिंदे गटाची आता स्थिती इतकी वाईट आहे त्यांना बोलताही येत नाही, मागताही येत नाही, सांगताही येत नाही आणि काही करताही येत नाही, अशी दयनीय अवस्था या गटांची झालेली आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे गुलाम म्हणून भविष्यातील दिवस यांना काढावे लागतील, इतकी वाईट स्थिती आहे. ते वाढतील तेच खाणार, ते देतील तेवढेच ठेवणार, अशी मला तर वाटतं की तो रस्त्यावरचा भिकारी बरा, पण त्यापेक्षा या पक्षाची अवस्था दयनीय आहे हे सांगणं मला वाटतं की अतिशयोक्ती होणार नाही. आणि अशा स्थितीमध्ये या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. आजचा नामांकन भरताना जो जनसागर होता तोच जनसागर डॉक्टर नामदेवराव किरसान यांच्या विजयाला किंवा विजयावर शिक्कामोर्तब ठरणारा हा आजचा जनसागर होता. आणि सर्व नेते मंडळी आताच आमचे अभिजित वंजारी आता इथे पोहोचलेत, डॉक्टर अविनाश वारजूरकर आता इथे आलेले आहेत. ही सर्व उपस्थितीमध्ये या सगळ्या नेत्यांच्या आम्ही आज नामांकन अर्ज दाखल केला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये विजयाची सुरुवात ही गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातून काँग्रेसची ठरेल. एवढा उत्साह आणि जल्लोष तो गेल्या अनेक वर्षात आम्हाला बघायला मिळाला नाही. तो उत्साह आणि जल्लोष आम्हाला आता यावेळेस दिसला. लोक स्वतःहून अनेक घराघरातून नामांकन अर्ज भरण्यासाठी सहभागी झाल्याचं पहिल्यांदाच पाहायला मिळालं. आणि त्यामुळे ही जागा आम्ही जिंकणारच, कारण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा उमेदवार याला शेवटपर्यंत उमेदवारी मिळते की नाही या धास्तीमध्ये तो उमेदवार होता. त्याला शेवटच्या टप्प्यापर्यंत उमेदवारी मिळण्याची खात्री नव्हती आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुती कोणता उमेदवार देऊ या मला वाटतं की विवंचनेमध्ये त्यांनी नाईलाज म्हणून काही उपायच नाही म्हणून आता पडला तर पडला म्हणून अशोक नेतेंना उमेदवारी बहाल केली असावी अशी एकूण परिस्थिती मला दिसली.
अशोक नेतेच्या संदर्भात तर आहेच, पण केंद्र सरकारच्या विरुद्धही प्रचंड आहे. कारण 10 वर्ष 5 किलो राशन आणि 5 तास भाषण या पलीकडे काहीच झालं नाही.
अशोक नेते हे सतत दोनदा निवडून आलेले आहेत, तर आता डॉक्टर नामदेव किरसांसाठी हे आव्हानात्मक राहणार आहे.
आव्हान आम्ही ज्यावेळेस उतरतो त्यावेळेस आव्हान आम्हाला वाटत नाही आणि आम्ही जिंकण्याच्या ईर्षेनं उतरलो आहोत, जिद्दीनं उतरलो आहोत, त्यामुळं हे आव्हान मला वाटत नाही. हा विजय सहज आम्ही पार पाडू किंवा सहज विजय आम्ही संपादन करू हा मला विश्वास आहे.
2008ची पुनरावृत्ती यावेळेला काय तुम्हाला फरक वाटतोय वातावरणात? 2008 मध्ये
मला 2008ची कोळासे साहेबांची ज्यावेळेस निवडणूक होती त्यावेळेचंही वातावरण आणि आत्ताच्या वातावरणामध्ये मला खूप बदल दिसतो आहे. त्यापेक्षाही अधिकचा उत्साह लोकांमध्ये, अधिकचा जल्लोष आणि लोकांमध्ये सरकारच्या संदर्भात असलेली प्रचंड चीड ही आत्ता मला त्यापेक्षाही अधिकची दिसते आहे.
वंचित आघाडीला किती जागा मिळणार आहे आणि जे प्रकाश आंबेडकर आहेत त्यांच्या 5 जागांचा फेरबदल काय असं होईल, काय सांगणार?
विषय संपलेला आहे. आम्ही आता एकमेकाचा चहा पिण्यात पिऊन आम्ही समाधानी दोघांनी राहायचं ठरवलं आहे.
महाविकास तिसरा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, ते पदाधिकारी
नाही, सर्व पदाधिकारी मगानी होते. नाहीत, स्वतः त्यांचे ते अध्यक्ष आहेत, ते उपस्थित होते, मंचावर होते. आणि मला वाटतं की आता प्रेसला थोडासा कदाचित मागे पुढे झालं असेल, मंचावर सर्व पक्षाचे CPI, CPM, RPIचे राष्ट्रीय आमचे नेते, आपचे नेते, समाजवादी पक्षाचे नेते, उद्धव ठाकरे साहेब शिवसेनेचे नेते सर्व मंचावर होते, सोबत होते.
डॉक्टर उसेंडींनी काल राजीनामा दिला आणि डॉक्टर उसेंडींनी काल राजीनामा दिला, ते भाजपामध्ये गेले आणि पक्षावर आरोप केला होता की पैशाच्या निकषावर उमेदवारी दिली जाते.
नाही, आता असं आहे, एखादा दुसऱ्याच्या दयेवर जगणारा जसा असतो तो पिंजऱ्यातला पोपट होतो, त्याला दाणे जसे चारले तसा तो पोपटपंची करतो. आता उसेंडीचा पोपट झालेला आहे आणि पोपट भाजपचे दाणे खाऊन जे सांगतील तेच बोलणार, तेच उसेंडीच्या वाट्याला आलेला आहे.
केंद्रामध्ये यांची एक हाती सत्ता असताना गडचिरोलीमध्ये प्रोजेक्ट झालेला आहे, तुम्ही याच्याकडे कसं बघता? केंद्रामध्ये यांची सत्ता असताना आणि महाराष्ट्रात सत्ता असताना गडचिरोलीमध्ये डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट झालेले, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, गडचिरोलीचे मतं घेण्यासाठीच वापर आहे, विकासासाठी गडचिरोलीकडे काही संबंध नाही. खरं तर नॅशनल काही काल मला बोलताना मी पाहिलं, एक तो आमदार लोकांची होळी करणारा नॅशनल प्रोजेक्ट नॅशनल प्रोजेक्ट म्हणून बोंबलत होते. 2 रोड नॅशनल हायवे झाला म्हणजे गडचिरोलीचा विकास झाला का, हा खरा प्रश्न येतो. गडचिरोली जिल्ह्यातील 10 वर्षात दरडोई उत्पन्न वाढलं का, हा खरा प्रश्न आहे. ज्याला GDP growth म्हणतो ती वाढली का? गडचिरोली जिल्ह्यातील रोजगाराचे प्रश्न मिटले का? गडचिरोली जिल्ह्यामध्ये कालपर्यंत